नमस्कार मंडळी, कशा आहात? खूप खूप स्वागत करतो Maharashtra cha vishay या यूट्यूब चॅनलमध्ये. तर अजित पवार गटाचा प्रदेशाध्यक्ष फुटला, काय सविस्तर बातमी, स्पेशल रिपोर्ट आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण जाणूनच घेऊ. त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल, नक्की सबस्क्राईब करा अशाच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
मित्रांनो, बातमी सविस्तरपणे अशी आहे. महाराष्ट्रानंतर आता बिहारमध्ये देखील शरद पवार आणि अजित पवारांना मोठा धक्का दिला दिला आहे. अजित पवार गटाचे बिहारचे प्रदेशाध्यक्ष राहत कादरीन शरद पवार गटात प्रवेश केला आहे. तसेच त्यामुळे अजित पवारांना मोठा धक्का बसलेला बोललं जात आहे. दरम्यान अजित पवार गटाचे परभणी जिल्हा अध्यक्ष आणि आमदार बाबाजानी दुर्राणी यांनी देखील अजित पवार गटाची साथ सोडत आज छत्रपती संभाजीनगरमध्ये शरद पवार यांची शरद पवार गटात प्रवेश केलेला आहे. मित्रांनो, या व्हिडिओबाबत, या माहितीबाबत तुमची जी काही प्रतिक्रिया असेल कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र. मिळूच नवीन व्हिडिओमध्ये.